मित्रांनो पाहू शकतात आज जो या ठिकाणी पाखऱ्या पलाला अ, ज्या नावाने पलतो अ, प्रदीप गीते बदलापूर, त्या ठिकाणी आज त्यांची मंडळ देखील आले.
घेऊ ना.
दादा नमस्कार, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
नमस्कार.
तुम्ही किती वाजता निघाले आणि कसा आला आजचा गुलाल? एक नंबरामध्ये राहिली गाडी,
आम्ही आज खरं तर येणार नव्हतो, पण बारा वाजता अचानक सगळ्यांचं नियोजन झालं की जाऊ आपण, आज आपला बैल एक नंबर करेल. आणि आम्ही बारा वाजता घरातून निघालो आणि बरोबर पाचव्या सेमीला आम्ही मैदानामध्ये पोचलो.
म्हणजे जसा तुम्ही पोहोचले ना सेमी सुटली.
हा, सेमी पास झाली, लगेच फायनल पण बैलाने एक नंबर केला आणि आनंद झाला आम्हाला.
आज कसे गॅस लागले पाखऱ्याला?
गॅस म्हणजे पाखऱ्या ऑलरेडी गॅसमध्येच आहे, त्याचा काही विषयच नाही. बैलाला बैल असला तर बैल पळणारच असं आहे.
टाका टाकीतच पळणार.
हा, गाडी टाका टाकीतच त्याचे होते. बैलाला गॅस ऑलरेडी आहे, त्याला बैलाला बैल पुरला तर बैल पळतोच पळतो.
आपल्या आता आपला पण केले ज्याप्रमाणे आज बोलू शकतात, आज कुठेतरी ना जे सातशे आठशे फीटच्या फाट्या असतात त्यापेक्षा आज अकराशे फूटच्या फाट्या, म्हणजे इथल्या हजार फूटची फाटी आहे, तर कुठेतरी एक बिंदोडच्या लेवलची फाटी आहे आणि त्या ठिकाणी हा नंदी पळाला आहे. काय सांगाल तुम्ही?
पाखऱ्यात असं बघायला गेलं तर मुंबईत देखील पळून गेलेला आहे आणि मुंबईत देखील त्यांनी मोठ्या मोठ्या गाड्या मारलेल्या आहेत आणि त्याला सवय आहे हजार फुटाची पण आणि अकराशे फूट पडल्याची पण त्याला सवय आहे, त्यामुळे त्याला काय हे नाही आहे, तो मुंबईत देखील पळतो.
आम्हाला आता पाखऱ्या मुंबईमध्ये कधी पलताना दिसणार, कसा काय सांगा ना.
लवकरच भेटेल, पुढच्या महिन्यात भेटेल बघायला मुंबईत तुम्हाला.
नक्कीच मित्रांनो आज पाहू शकतात या ठिकाणी ना मुंबईवरनं एखाद्या नंदीसाठी खूप सारी मेहनत घेऊन येतात. ही सर्व मुलं नेहमी मैदानात असतात, कुठेतरी आपलं नंदी नेहमी गुलालात राहावा आणि आज तर एक नंबर केलाय. आता काय म्हणजे एक आनंद असतो खूप, कारण का
आनंद तर खूप आहे आम्हाला, बैलाने एक नंबर केला आणि आता भरपूर दिवसातून एक नंबर झालेला आहे आमचा, त्यामुळे आनंद भरपूर आहे आम्हाला.
आणि हा मैदान म्हणजे गुलालाचं मैदान आहे याचा.
हा, आणि हा मैदान म्हणजे गुलालाचा वडकीचा दरवर्षी एक नंबर होतो. गेल्या वर्षी आमचा कुठेतरी एक नंबर राहिलेला, तो यावर्षी त्यांनी पूर्ण केला.
चालेल. आणि दादा कुठे आहेत, कसं काय?
दादा आहेत घरी, काही कामामुळे ते आले नाही, येणार होते ते, काही कामामुळे ते या मैदानाला आले नाही.
मित्रांनो कसं काय सर्व आता बघा, आता सर्वांनाच माहिती आहे, आता कुठेतरी प्रत्येक ठिकाणी इलेक्शनमुळे माणसांना मैदानात वगैरे यायला भेटत नाही. जसं इलेक्शनचा कार्यक्रम उरकेल सर्व तसं दादा मैदानात आपल्याला नक्कीच दिसतील.
नक्की नक्की, शंभर टक्के.
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील आपल्या पाखऱ्याला आणि आपल्या संपूर्ण धावणीला. हा देखील या ठिकाणी मित्रांनो पाहू शकतात ना गटपास झालेला होता, एक नंबर पलाला नवीन काय वासुरे.
नवीन वासरू येतो आपला, नवीन वासरू, नवीन खरेदी बावऱ्या.
नक्कीच मित्रांनो आज आपण पाहू शकतात मुंबईमध्ये याला पलताना लवकरच बघू. आता माझ्याकडनं शुभेच्छा असतील आपल्या हिंदकेसरी धावणीला.
Thank you thank you.
आणि आजचा किताब म्हणजे महत्त्वाचा मानला तो कुठेतरी.
Original Hindkesari.
चालेल दादा, धन्यवाद. मित्रांनो बघू शकता या मैदानामध्ये आज जो एक नंबर घडला तर कुठेतरी पाखऱ्या आणि लखन घडला. दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
गाडी चांगली पळत होती गटापासून, विजय होणारच, एक नंबर करणार.
गटाला क- कोणत्या तासात होती, सेमीला कशी ना फायनलला कोणत्या तासात होती?
गटाला पाच नंबर तास होते,
गटाला पाच नंबर तास आणि सेमीला
अं, सेमीला
सहा नंबर तास होते,
सहा नंबर, तीन
आणि फायनलला
तीन नंबर.
नंबर.
म्हणजे सगळ्या गाड्या म्हणजे एक व्यवस्थितरित्या तुम्ही हे झालेत.
नाही, नियोजन चांगलं झालं.
आ- आ- आबा आणि हा मैदान म्हणजे गुलाल नाही असं कधी झालंच नाही, काय बोलाल?
नाही नाही नाही, एक नंबरच असतो इथं.
नाही, एक नंबरच असतो इथं.
हा, अं, गेले कित्येक वर्ष तुम्ही हा मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे काय?
हा,
सात सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष झाले एक नंबर इथं.
हा, गेल्या वर्षी जरा घसरलं, नाही तर सात सात आठ वर्ष एक नंबर आहे.
सात आठ वर्ष झाले एक नंबर आहे इथं.
अं, आज अं, तुम्ही तुमचे बरेच नंदी आणलेले, दोघ जणांना गटपास झाले, एकात थोडी सेमीमध्ये झाली, पण जो मेन हुकमी नंदी होता तो आज पलाला ना एक नंबर घेऊन दाखवला तुम्हाला.
हम्म पाखरे.
अं, आजच्या मैदानाचा किस्सा वगैरे काय सांगाल आज?
हा,
आजच्या मैदानाचा एखादा किस्सा काय सांगाल?
आता काय सांगायचं सर.
नाही काय, ही मैदान लकी, या मैदानाला असतो एक नंबर.
हां, अं, कोण ड्रायव्हर होता गाडीवर, कसा काय?
दिलीप ड्रायव्हर सिरस वस्ती.
हां, अं, आणखी ना पहिलाचा विचार केला तर अं, बरीच जण मैदानाच्या आशेमध्ये होते आजच्या गुलालामध्ये, पण ज्याच्या नशीब होतं त्याच्या नशिबात गुलाल मिळाले, का सांगाल?
हा, गा नशिबात होतच गोलाला आणि कायम चिवळा ड्रायव्हर हाणतात गाडी आपली, पण त्यांना जरा दुखापत झाल्यामुळं आज दिलीप ड्रायव्हर होतं गाडीवरती, नाही तर पहिल्यापासून चिवळा ड्रायव्हरच असतात गाडीवरती इथं. सगळे एक नंबर त्यांनीच केले तिथलं.
आज अं, आपल्या पुणे भागातलं मैदान आणि कुठेतरी नंबरामध्ये गाडी राहिली, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आम्हाला उलट अभिमान वाटतोय.
अं, आजचं मैदान कशारीत्या पार पडला, काय सांगाल?
मैदान हे रितसरच असतं की पुणे भागातलं एक नंबर मैदान, सगळ्यात रितसर पारदर्शक होतं मैदान पुण्यात.
अं, आणखी आता बरीच जण आहेत, आज मुंबईवरनं पण बरेचसे लोक आले आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आता येत आहेत, मैदान पारदर्शक असल्यामुळे सगळीच लोक इथे येतात, रितसर होतं.
आजचा थोडाफार आज तुम्ही किस्सा सांगा, काय तुमच्या नजरेत आलेला.
नाही काय, आम्ही सकाळी मैदानात आलो त्यावेळेस रात्री गाडी निघाल्यावरच आमचं ठरलं होतं की गाडी आज एक नंबर करेल असं सगळ्यालाच वाटत होतं. मग सकाळी मैदानात आल्यावर आम्ही पाच नंबर गटातच पळवणार होतो गाडी, पण परत ठरवलं अमोल शेटने जुमामाने की हाणूया चोवीसमध्ये, मग चोवीसमध्ये पळवली.
पैऱ्याचं नियोजन कसं आला?
पैऱ्याचं ते अमोल शेट खोटे आणि विजूमामा काळेच बघतात, त्या त्यांनीच केलं होतं ते, पैरा आधीच करून ठेवला होता.
हां, अं, कधी म्हणजे नियोजन दहा पंधरा दिवसा अगोदर का असंच अचानक झाला?
हा, ते आम्हाला काहीच माहीत नसते, ते तेच करतात.
हां, पण प- नियोजन एक नंबर आहे.
हा
आज एवढी पा प्रेक्षक मंडळी, या फॅन्स लोकांबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, फॅन्स लोक काय आता आहेत, येतात सगळी.
त्यांच्या मुलं नंदी कुठेतरी आपले हे होतात,
हा, हा गोट्यावर सगळी एवढी असते ती रोज येतं पुण्यात.
काय बोलता ना?
हा,
आज खूप आनंदाचा क्षण आहे कुठेतरी, कारण का अं, या मैदानात ना गुलालात राहायची इच्छा खूप जणांची असते, पण कोण राहत नाही, काय सांगाल?
नाही आता त्याच्या नशिबात आहे ती त्यालाच भेटतोय ना.
आणि या या मैदानाचा एक इतिहास पण आहे, जेवढे पण म्हणजे मोठे मोठे नंदी आहेत कोणताच या मैदानामध्ये राहत नाही, काय सांगाल?
नाही कसं आहे, ज्याचा स्टार आहे ज्याच्या नशिबी गुलाल आहे त्यालाच भेटतो या. असं सगळीच पळायसाठीच येतात, गुलालासाठीच येते ते की.
चालेल, माझ्याकडनं ना तुम्हाला सर्व या ग्रुपला शुभेच्छा असतील. आणखी काय तुम्हाला बोलायचं आहे का?
नाही काय, हां, धन्यवाद.
चालेल, गुलाल प्राप्त. मित्रांनो, पाहू शकतात अं, आज जो पाखऱ्या पालाला.